Hello, I am Doctor Shilpa Naik and welcome to Urban Oasis. आपण आजूबाजूच्या परिसरात किंवा आपल्या बागेमध्ये अनेक अशा औषधी वनस्पती बघत असतो आणि आपल्या त्या ओळखीच्या नसतात. आज आपण अशीच एक बहुगुणी औषधी वनस्पती punarnava हिची ओळख करून घेणार आहोत. औषधी वनस्पती आणि आपण खातो त्या भाज्या, फळं ह्याच्यामध्ये काय फरक असतो? तर तसं पाहिलं तर प्रत्येक वनस्पतीमध्ये कर्बोदकं, प्रथिनं, जीवनसत्व, खनिजं असतात. म्हणजे कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असं असतं. पण औषधी वनस्पतीमध्ये केमिकल कंपाऊंड्स किंवा औषधी घटक हे जास्ती असतात. हे विशेष कार्यकारी असतात. म्हणजे हे केमिकल कंपाऊंड्स जास्ती परिणामकारक असतात, म्हणून त्यांना औषधी वनस्पती म्हणतात. जगभरात देशोदेशीच्या विद्यापीठांमध्ये संशोधन चालू असते आणि हे घटक कुठले आहेत वनस्पतींचे ते सेपरेट करतात. शिवाय त्याचा उपयोग, इफेक्ट कसा होतो, काय होतो ह्याच्यावर रिसर्च चालू असतं. मॉडर्न मेडिसिनमध्ये हे जे केमिकल घटक, औषधी घटक असतात ते प्युअर फॉर्ममध्ये सेपरेट केलेले असतात. हे लॅब्समध्ये केमिकली पण तयार करतात हे औषधी घटक आणि ते प्युअर फॉर्ममध्ये वापरतात. त्यामुळे मॉडर्न मेडिसिनमध्ये इफेक्ट पटकन येतो, गुण पटकन येतो ह्या औषधांचा, कारण ते प्युअर फॉर्ममध्ये असतात. पण त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात जास्ती. Ayurveda मध्ये म्हणजे जेव्हा आपण असं औषधी वनस्पती वापरतो, म्हणजे त्याच्यापासून अर्क काढतो, तर त्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स केमिकल कंपाऊंड्स असतात. म्हणजे जी रसायनं असतात ती एकमेकांवर नियंत्रण ठेवतात. त्यामुळे बरेच आयुर्वेदिक हे रिसर्च करतात, त्यांच्या मते त्याचे दुष्परिणाम कमी असतात. भारतामध्ये खूप औषधी वनस्पती आहेत ज्या आपण स्वयंपाकात वापरतो, बाकी होम रेमेडी म्हणून वापरतो. हे आपलं पारंपरिक ज्ञान आहे आणि हे पारंपरिक ज्ञान औषधी वनस्पतींचं एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे पास होतं. ही punarnava ही वनस्पती पण एक पारंपरिक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. ही शाक ह्या प्रकारात येते, म्हणजे ह्याची भाजी करतात आणि रसायन कॅटेगरीमध्ये येते, म्हणून ही खूप औषधी आहे. punarnava म्हणजे पुनर् म्हणजे पुन्हा आणि नवा म्हणजे नवीन, म्हणजे ही नवीन आयुष्य देणारी आहे.
हिची ओळख म्हणजे निरोगी ठेवणारी वनस्पती, ब्रिंग बॅक टू लाईफ इंग्लिशमध्ये म्हणता येईल. त्यामुळे punarnava हे संस्कृतमध्ये हा नाव आहे, vasu मराठीमध्ये. पण punarnava हिचे खूप औषधी उपयोग आहेत आणि मी तुम्हाला सांगते ते औषधी उपयोग आता की ती अँटी डायबेटिक आहे, म्हणजे diabetes मध्ये खूप उपयोगी होते. रिसर्चप्रमाणे जेव्हा बीटा सेल्स असतात पॅनक्रियाजमध्ये जे इन्शुलिन तयार करतात आयलेट्स ऑफ लँगरहॅममध्ये, तर त्यांना नवजीवन देणारी ही punarnava. डायुरेटिक म्हणून काम करते खूप चांगलं. म्हणजे डायुरेटिक जेव्हा वापरतात तेव्हा पोटॅशियम कमी व्हायची शक्यता असते, पण ही ते पोटॅशियम असतं ते बॅलन्स करते. ही kidney disorders, creatinine issues, chronic kidney डिसीजेसवर खूप उपयोगी पडते. लिव्हरसाठी खूप चांगली आहे. जॉन्डिसवर वापरतात, बाईल सिक्रेशनला हेल्प करते. नंतर inflammation, it is anti inflammatory, म्हणजे कुठे जॉईंट्सचं इन्फ्लमेशन असेल त्याच्यावर उपयोगी आहे. नंतर शिवाय ती डायजेशनमध्ये काम करते, कॉन्स्टिपेशनवर उपयोगी आहे. भूक लागत नसेल तर त्याच्यावरही उपयोगी आहे. इन्सोमनिया असेल, इन्सोमनियावर इफेक्टिव्ह आहे. हृदयाच्या प्रॉब्लेम्सवर पण खूप उपयोगी आहे. तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं करते आणि सर्व टॉक्सिन्स बॉडीमधलं ती बाहेर टाकायला मदत करते. कोलायटिसमध्ये उपयोगी आहे. अशी खूप बहुगुणी आहे. शिवाय blood pressure पण कमी करायला मदत करते. हे सर्व रिसर्च पेपर्समध्ये प्राण्यांवर खूप रिसर्च झालेला आहे आणि असं सिद्ध झालेलं आहे रिसर्च पेपर्स. मी त्याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, मी रेफरन्सेस कुठले वापरले आहेत ते. तर अशी ही बहुगुणी punarnava भारतभर बघायला मिळते. पावसाळा संपला की ती पसरते आणि जंगलामध्ये पसरलेली दिसते, माळ रानावर असते, शेताच्या बांधांवर असते. बागेमध्ये पण तुम्हाला एकदा लावली तर ती जिवंत राहते. म्हणजे it is a perennial. जोपर्यंत तिला पाणी मिळत राहतं तोपर्यंत ती जिवंत राहते. पाण्याचा सप्लाय थांबला की ती मरते. त्यामुळे आपल्या बागेत जेव्हा आपण कल्टिवेट करतो तेव्हा ती पेरिनियल म्हणून राहते आणि आपल्याला मग वापरता येते.
जेव्हा वाईल्डमध्ये असते तेव्हा ती पावसाळा संपला की उन्हाळ्यामध्ये मरते आणि परत पावसाळा सुरू झाला की तिच्या ज्या सीड्स असतात, ज्या जमिनीत असतात, त्या परत उगवतात आणि पावसाळ्यानंतर परत सगळीकडे पसरलेली दिसते. दोन प्रकार असतात पुनर्नवामध्ये. एकाचा देठ असा पिंकिश असतो, जी माझ्याकडे आहे. ही पिंकिश अशी खोडाची आहे, म्हणजे स्टेम ह्याचं थोडंसं पिंकिश असतं आणि दुसरी असते त्याचं खोड म्हणजे स्टेम, ते हिरवं असतं. दोन्ही इक्वली औषधी असतात. ह्याचं सायंटिफिक नेम आहे boerhavia diffusa. ह्याची पानं अशी गोलसर असतात जरा आणि ह्याच्या मागे जरा ना असं व्हाईटिश असतात आणि ती खूप पसरते. असे खोड लांब लांब पसरत पसरत जातात. ही याची आयडेंटिफिकेशन किंवा खूण आहे की असे पसरत पसरत चढावर चढतात, खूप पसरते ही स्प्रेडिंग हॅबिट. याला इंग्लिशमध्ये Hogweed म्हणतात किंवा स्पायडरलिंग पण म्हणतात. याची फुलं आत्ता येतात, म्हणजे पावसाळा संपला की येतात आणि ती खूप बारीक बारीक असतात, गुलाबी रंगाची असतात, छोटी छोटी, अगदी छोटी छोटी असतात. आणि मग ह्या फुलांच्या मग सीड्स तयार होतात. आपल्याला ही पानं अशीच ताजी पण वापरता येतात. आणि एक वैशिष्ट्य ह्या वनस्पतीचं की सर्व भाग ह्याचे आपल्याला वापरता येतात. पंचांग म्हणतात Ayurveda त. फुलं, त्याचे सीड्स, पानं, त्याचं स्टेम आणि मुळं असे सर्व भाग उपयोगाचे असतात. ह्याच्यामध्ये ग्लायकोसाइड्स, फ्लॅव्होनॉइड्स, पॉलिफिनॉल्स अशा प्रकारचे स्टिरॉइड्स, अशा प्रकारचे खूप केमिकल्स असतात. त्यामुळे त्याला औषधी गुण येतो. त्यामुळे सर्व कुठलेही पार्ट्स आपण वापरू शकतो. जेव्हा अवेलेबल असते वाईल्डमध्ये तेव्हा आपण त्याची पानं, फुलं, खोड, हे सगळं मुळं ही सगळी काढून वाळवली आणि त्याची पावडर करून ठेवली तर ती पण आपल्याला पुढे वापरता येते. खूप ट्रेडिशनल रेसिपीज आहेत आपल्याकडे आसाम, वेस्ट बेंगॉलमध्ये आणि साऊथमध्ये, केरळमध्ये, तमिळनाडूमध्ये ही भाजी म्हणून खातात. शाक म्हणतात त्याला, शाक भाजीला. ह्याची भाजी आपण पालकची भाजी किंवा पालेभाजी करतो, मिरची, लसूण, कांदा अशी फोडणी दिली, जिरं, मोहरी ही फोडणी देऊन परतली की ही भाजी होते. उकडलेला बटाटा पण घालता येतो. आपण पालक बटाट्याची भाजी जशी उकडलेल्या बटाट्याची परतून करतो तशी ह्याची भाजी करता येते. काळजी एवढीच घ्यायची की महिन्यातनं एकदाच ह्या पानांची भाजी खाता येते, कारण ती खूप केमिकली स्ट्रॉंग असते. आणि ह्या त्या त्या एरिया लोकल एरियाजमध्ये जिथे ही भाजी बनवतात ते एकदाच खातात महिन्यातून, असं त्या लोकांनी सांगितलं.
पण आपण जर वापरायची असेल नेहमी तर आपण एक 2 पानं आपल्या वरणामध्ये घालता येतात. डाळ करतो, कुठलं वरण करतो, त्याच्यामध्ये घालता येतात. ह्या पानाची चव असते ती जरा अशी मुळ्याच्या पानासारखी लागते, थोडी कडसर असते. त्यामुळे मग ती अशी आपण मुळ्याची पानं जशी पराठ्यामध्ये वापरतो तशीच ही पण पानं आपण पराठ्यात घालू शकतो आणि तशी वापरू शकतो. खोकल्यासाठी पण खूप चांगला आहे. असा ड्राय खोकला असेल तर ह्याच्या पानाचा रस खडी साखरेमध्ये घालतात आणि तो घेतात. तो खोकल्यासाठी खूप उत्तम औषध पण आहे punarnava. आम्ही केरळला गेलो होतो तर ह्याचा चहा काढा प्यायचो. तर ह्याची 2 पानं पाण्यामध्ये उकळायची घालून, 2 कप पाणी असेल तर 1 कप करायचं आणि ह्याच्याबरोबर तिथे East Indian rosewood, Caesalpinia sappan scientific name आहे, त्याच्या बारकसे खोडाचे तुकडे असे बारके बारके ते घालतात तिथे. ती त्यांची ट्रेडिशन आहे. त्याचा काढा आम्ही रोज प्यायचो. ते पण खूप औषधी आहे. अँटीमायक्रोबियल, अँटीफंगल अशा त्याच्या प्रॉपर्टीज आहेत. त्यामुळे हे दोन्ही एकत्र करून ह्याचा काढा आम्ही तिथे रोज पित होतो. हा काढा केव्हाही घेतलेला चांगला. ॲक्च्युली खरं तर diabetes मध्ये महत्त्वाचं असतं की तुम्ही पोषक तत्व जास्ती तुमच्या शरीराला देताय. म्हणजे तुमचा आहार असा पाहिजे की ज्याच्यातनं जास्ती पोषक तत्व तुमच्या बॉडीला मिळतील. हे खूप महत्त्वाचं असतं. आपण खूप जंक फूड खातो, त्यामुळे ते मिळत नाहीत पाहिजेत तेवढे. बाकी diabetes मध्ये महत्त्वाचं आहे व्यायाम, जो सकाळी केला पाहिजे, 7 वाजता जेवलं पाहिजे, 10 वाजता झोपलं पाहिजे, हे तर महत्त्वाचं आहे. पण हे जे पोषक तत्व आपण देतो, हे आपण रोज काढ्यातनं सकाळी किंवा दिवसातनं एकदा तरी असा काढा घेऊ शकतो. म्हणजे एक दिवस आठवड्यातनं एक दिवस हा घेतला काढा, punarnava आलं असं घालून आणि तुम्हाला पुदिना घालता येतो, असा काढा घेतला तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बाकीच्या आपल्याकडे कितीतरी औषधी वनस्पती आहेत, मग एक दिवस तुम्ही वावडिंगाचा घेऊ शकता, एक दिवस अडुळसा असेल, तुमच्याकडे अडुळशाचं झाड असेल तर त्याचं एक पान टाकलं तर त्याचा काढा होऊ शकतो, शतावरीची मुळं असतात त्याचा काढा होऊ शकतो. असे तुळस तर असतेच आपल्याकडे, आपण गवती चहाचा करतोच, आलं गवती चहाचा चहा करतो, पण नुसता काढा जर तुम्ही प्यायला आठवड्यातनं एकदा प्रत्येक असा वेगळ्या वेगळ्या वनस्पतीचा, तर तुम्हाला खूप पोषक द्रव्य मिळू शकतात तुमच्या शरीराला. आणि आपला महत्त्वाचा उद्देश असा असावा की आपल्याला कुठलाही diabetes असू दे किंवा blood pressure असू दे, हे कंट्रोल नाही करायचं आहे, आपल्याला पूर्ण बरं करायचं आहे. तुम्हाला कसा वाटला हा एपिसोड? punarnava कधी तुम्ही वापरलाय का? तुम्हाला अनुभव आहे का त्याचा? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. बेल आयकन क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. See you next week. Thank you.